नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी पत्रकार मंगेश आपलं स्वागत करतो. आपण आहोत गिरगावमध्ये आणि ठाकूरद्वार नाक्यावरती चक्का जाम झाला आहे. इकडून आपण बघू शकतो ही सहासष्ट क्रमांकाची बस अडकलेली आहे ट्रॅफिक जाममध्ये, मागचे पंधरा वीस मिनिटं झाले. आणि इकडे काम चालू असल्यामुळे ठाकूरद्वार नाका ठाकूरद्वार नाका ते गायवाडी हे काम चालू आहे या रस्त्यावरती आणि त्याच्यामुळे No entry असताना समोरून वाहनं जी येत आहेत त्याच्यामुळे चक्का जाम झालेला आहे. बस पास होत नव्हती, टॅक्सीवाले मध्येच घुसले. हे घुसलेले टॅक्सीवाले आहेत, हे दोघेही, हे दो ह्या दोन्ही टॅक्सीवाले आहेत घुसलेले आहेत, त्याला बस घासल्या गेली. त्यानंतर त्या टॅक्सी चालकाने बस चालकाला, बस चालक जे आहेत मास्तर, त्यांना शिवीगाळ केली, आरवाच्या शिवीगाळ, दादागिरी केली, परंतु चुकी त्यांची होती. हा निमुळता रस्ता आहे, वन वे आहे, काम चालू असल्यामुळे हे काम चालू आहे मेट्रोचं. आणि ताशी वीस किलोमीटर वेगाने वाहनं हाकायची आहेत इथून, परंतु नो एंट्रीने हे स्पीडने वाहनं हाकतायत. आता ही वडाळा डेपोची गाडी आहे नऊ नंबरची, ती देखील अडकली. एकशे एकोणीस नंबरची बस आहे ती देखील अडकलेली आहे. आणि हा ठाकूरद्वार नाका चक्का जाम झालेला आहे. हे बघा, आपण बघू शकतो. आता एक टू व्हीलर वा चालक, मोटर चालक होलपटला, त्याच्या सोबत जोडीदार महिला होती. आता हे वाळकेश्वरून आलेली एकशे तीन देखील अडकलेली आहे. इकडून सी एस टी भागातून आलेली जी बस आहे ती पण अडकलेली आहे. आपण बघू शकतो हे काम चालू आहे, बॅनरबाजी आहेच पाट्याला पुजलेली. आणि आता हा ठाकूरद्वार नाका चक्का जाम, इकडून जाणारी वाहनं तिकडे जाऊ शकत नाहीत, येणारी वाहनं येऊ शकत नाहीत. मुळातच No entry असताना हे टॅक्सी चालक आरेरावी करून घुसल्यामुळे हा गोंधळ झाला. काही मोटर चालक फुटपाथवरून चालवत आहेत, जायला जागा नाही नो एंट्रीमधून. आता हा मोटर चालक मी दाखवतो तुम्हाला, गेला तो. हे मोटर चालक फुटपाथवरून गेले. पायी पादचाऱ्यांना जीव मुठीत घेऊन चालायला लागतो. काम चालू असताना नो एंट्रीने एक भाजपाच्या कार्यकर्त्यांची एक इनोव्हा देखील घुसले, पण ती थांबली आहे संयमी वृत्तीने. ही ती इनोव्हा आहे. आता हे दोन बाईक चालक गेले फुटपाथवरून. मेट्रोचा स्टाफ आहे मदतीला, पण तो अपुरा पडतोय. आता बघा ही बस, हे काम डबार पडलेलं आहे. मेट्रो स्थानकाच्या बाजूला हे सगळे अडचण आहे लोखंडी. त्यानंतर हा मिनी जेसीबी आहे. हे मेट्रो स्थानक आहे गिरगावचं, ॲक्वा लाईन थ्री. आता बघा ही बीजेपीची इनोव्हा नो एंट्रीने घुसलेली चालली आहे. टेम्पो चालक. ही अशी भयंकर परिस्थिती गिरगावात आहे. मुळात सात बेटांची मुंबई असलेली मुंबई रेल्वे लोकल असो, बस असो, हे पब्लिक ट्रान्सपोर्ट असताना मेट्रो लाईन सुरू झाल्या, तीन मेट्रो लाईन सुरू झाल्या. भूगर्भातून ही मेट्रो लाईन आहे. बेदरकारपणे उलटे घुसलेले, नो एंट्रीने घुसलेले टेम्पो टँकर आहेत. आता हा चौहान वॉटर सप्लायर आहे, तो घुसलाय नो एंट्रीने. त्याच्या अगोदर टॅक्सीवाले होते. हे नो एंट्रीने घुसलेल्या वाहनांमुळं इथं वाहतूक कोंडी झालेली आहे. हा आता टेम्पो टँकर घुसला इकडे मेट्रो स्थानकाच्या दिशेला. गिरगावचे, क्रांतीनगरचे रहिवासी असो की किंवा गिरगावकर असो, हा त्रास रोज भोगतायत. समोरच शिवसेनेची शाखा आहे आणि हा काम चालू आहे रस्त्याचं. इकडे कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे मेट्रो स्थानक आणि ह्या कामामुळं ही वाहतूक कोंडी होती. हा रस्ता खोदून ठेवलेला आहे. संबंधित प्रशासनाने या समस्येकडं दुर्लक्ष केलेलं आहे, कानाडोळा केला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी द आणि दक्षिण मुंबईचे खासदार असो किंवा स्थानिक राजकीय पुढाऱ्यांनी या प्रकरणात लक्ष घालून हाच ही समस्या सोडवली पाहिजे, अशी मागणी गिरगावच्या रस्त्याने जाणाऱ्या वाहन चालकांची आणि गिरगावकरांची आहे.